आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या परिवारासह मतदानाचा हक्क बजावला. विकसित भारतासाठी मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी आपल्या पत्नी आणि मुलगा मनीष देशमुख यांच्यासोबत येऊन Little Flower English Medium School या मतदान केंद्रावर मंगळवारी सकाळी आठ वाजता मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात वाजल्यापासूनच या मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. आमदार सुभाष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांनी रांगेत नागरिकांशी गप्पा मारून मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की, मी सकाळी लवकर येऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. सोलापूरच्या नागरिकांनी आपला हक्क बजवावा असं आवाहन करताना काँग्रेसच्या उमेदवारावर त्यांनी टीका केली. सगळेच उपरे असतात, परंतु लोकसभा निवडणुकीत कुणाला काही देणं घेणं नाही. प्रत्येकजण विकासाला बघून मतदान करतात. आम्हाला दोन हजार पंचेचाळीसचा विकसित भारत निर्माण करायचा आहे, त्यामुळं देशात मोदी सरकारच येणार असा दावा त्यांनी केला.
मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला या निमित्तानं आव्हान करतोय की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी आणि म्हणून सर्वांनाच आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं. मला असं वाटतं की नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा, स्थानिक सर्वच उपरे आहेत तसे तर, परंतु स्थानिक नागरिकाला ह्या सर्व गोष्टी कळत असतात. विरोधकांना कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नाविलाजानं कुठला तरी करून काढायचा, त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं, पण केवळ टीका टिप्पणी ह्याच्यापेक्षा काय काही नव्हतं. उलट आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावरती आम्ही प्रचार केलेला आहे.
मनीष देशमुख यांनी देखील भाजपचा विजय निश्चित असल्याचं म्हटलं.
खरं म्हणजे आज हा लोकशाहीचा उत्सव आहे. सर्वांना मतदानाचा अधिकार या भारत देशाने दिलेला आहे. तर मला असं वाटतं सर्व नागरिकांनी आजच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर पडून मोठ्या उत्साहाने मतदान करून घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या सोलापूरला उन्हाचा त्रास आहे, त्याच्यामुळं आपण लवकर लवकर सकाळीच जर मतदान करून गेलात तर निश्चितपणे आपल्या आपल्या कामाला आपल्याला लागता येईल. सुरुवातीपासूनच बघायला गेलं तर ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळेसपासून रामभाऊ च्याबद्दलची जी काही लोकांमध्ये जी जनसामान्यामध्ये जी प्रतिमा आहे अतिशय चांगली आहे. सगळीकडे ज्या ज्या ठिकाणी आम्ही प्रचारासाठी फिरलो लोक उत्साहाने त्यांचं स्वागत करत होते आणि मला खात्री आहे की या संपूर्ण आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये रामभाऊ विषय आणि मोदी साहेबांनी केलेले जे काम आहेत त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे आणि आमचं सीट जे आहे ते चांगल्या मताधिक्याने निवडून येईल याच्यामध्ये मला खात्री आहे.